तर मित्र नमस्कार. हे बघा आमचा पुष्कराज जो मोबाईलमध्ये बघतोय. इकडे खूप पावसानं सारखी हजेरी लावल्यामुळं थोडा बघा इकडे झड लागलेली आहे पावसाची. दोन दिवस झालं सारखा पाऊस पडतोय इकडे बीड जिल्ह्यामध्ये. कामावरची माणसं चांगला आहे चांगला आहे दिसते बोलतात. पावसामुळं काम पण बंद आहे. पोरांचे कपडे पण वाळत नाहीत बघा. चहा करायचे. हे आपले आपण या रूममध्ये राहतो. हा भावेश आणि हा पुष्कराज. बाय बाय करतो. बाय बाय. हात.